केस धुण्यासाठी आपण सगळेच केमिकलयुक्त शॅम्पू नेहमी वापरतो, राईट? पण फॉर अ चेंज तुम्ही तुमच्याच किचनमधले काही पदार्थ केस धुण्यासाठी वापरू शकता जे उत्तम नैसर्गिक क्लेन्झर म्हणून काम करतात. त्यामुळे हे पदार्थ नेमके कोणते लगेचच या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो पदार्थ आहे तो आहे बेसन. येस, बेसन फक्त आपल्या चेहऱ्यासाठी उपयुक्त ठरत नाही, तर आपले केस स्वच्छ करण्यासाठी सुद्धा बेसन फार उपयुक्त ठरतं, कारण हे एक नॅचरल क्लेन्झर म्हणून उत्तमरित्या काम करतं. त्यामुळे बेसन वापरून केस धुण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तीन ते चार चमचे तुम्हाला बेसन घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पाणी मिक्स करून एकदम पातळ पेस्ट तयार करायची आहे. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या स्कॅल्पवरती लावून घ्यायची आहे. पाच मिनिटासाठी तुम्हाला मसाज करायचा आहे आणि मग पाच मिनिटं पुढे ती जी पेस्ट आहे ती तशीच तुम्हाला तुमच्या स्कॅल्पमध्ये राहू द्यायची आहे आणि मग त्यानंतर तुम्ही तुमचे केस धुवू शकता. आता तुम्ही जर केसांना तेल लावलं असेल ना, तर तेल लावल्यावर सुद्धा तुम्ही बेसनाने केस तुमचे धुवू शकता, कारण बेसनामुळे तुम्ही जे लावलेलं तेल आहे ते सुद्धा व्यवस्थित निघून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तेल जरी लावलं असेल तरी तुम्ही बेसन नक्कीच वापरू शकता. दुसरा जो पदार्थ आहे तो आहे मुलतानी माती. आता जर तुमचे केस तेलकट असतील तर तुम्ही मुलतानी मातीचा वापर नक्कीच केस धुण्यासाठी करू शकता. बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं ना, आज केस धुतले की लगेच दुसऱ्या दिवशी केसांमध्ये तेल तयार व्हायला चालू होतं आणि केस एकदमच तेलकट आणि चिकट वाटायला लागतात. सो तुमचा सुद्धा ऑइली स्कॅल्प असेल तर तुम्ही मुलतानी माती केस धुण्यासाठी नक्की वापरा, कारण याने तुमचा स्कॅल्प तर स्वच्छ होईलच, तुमचे केस स्वच्छ होतील, पण त्याचसोबत तुमच्या स्कॅल्पमध्ये जे अतिरिक्त तेल तयार होतं ना ते सुद्धा कंट्रोलमध्ये राहील आणि केस धुतल्या धुतल्या लगेचच तुमचे केस तेलकट किंवा चिकट होणार नाहीत. पण तुमची जर स्किन ड्राय असेल तर मात्र तुम्ही मुलतानी मातीने केस धुणं अवॉइड करा, कारण तुमचे तुमचा जो स्कॅल्प आहे तो खूप जास्त प्रमाणात मुलतानी मातीमुळे कोरडा होऊ शकतो. त्यामुळे फक्त ऑइली स्कॅल्प असणाऱ्यांनीच मुलतानी मातीचा वापर केस धुण्यासाठी करा. तिसरा जो पदार्थ आहे तो आहे शिकाकाई. येस, शिकाकाई केस धुण्यासाठी अगदी उत्तम ठरते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. प्लस शिकाकाईने केस नेमके कशा पद्धतीने धुवायचे यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. त्यामुळे शिकाकाई वापरून नेमके आपण कसे केस धुवू शकतो हे तुम्हाला समजेल. सो शिकाकाईमुळे एकतर तुमचा जो स्कॅल्प आहे तो अगदी स्वच्छ होतोच, पण त्याचसोबत केसांची वाढ होण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि तुमचा जर हेअरफॉल होत असेल तर तो सुद्धा शिकाकाईमुळे कंट्रोल होतो. फक्त मेक शुअर करा की तुम्हाला जर शिकाकाईने केस धुवायचे तर त्या दिवशी तुम्ही केसांना तेल लावणार नाही, कारण शिकाकाईने तेल व्यवस्थित निघत नाही, तुमचे जे केस आहेत ते तसेच चिकट राहतील. त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही तेल लावणार नाही आहात त्याच दिवशी तुम्ही शिकाकाईने केस धुवा. चौथा जो पदार्थ आहे तो आहे आवळा पावडर. आता आवळा पावडर आपल्या केसांच्या आरोग्यासाठी किती चांगली असते हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. तुम्ही नियमितपणे आवळा पावडरचं सेवन केलं तरीसुद्धा ते तुमच्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरतं. तुम्ही जर आवळ्याचा हेअरपॅक नियमितपणे वापरला तो सुद्धा तुमच्या केसांवरती खूप फायदेशीर ठरतो. मी आता रिसेंटली आवळ्याचा फेस पॅक घरच्या घरी कसा तयार करायचा यावरती व्हिडिओ केला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की चेक करू शकता जर तुम्हाला तो हेअर पॅक वापरायचा आहे तर. सोबतच आवळा पावडर तुम्ही केस धुण्यासाठी सुद्धा वापरू शकता. सो बेसन वापरून केस धुण्याची जी पद्धत मी तुम्हाला सांगितली ना, त्याच सेम पद्धतीने तुम्ही आवळा पावडर वापरून सुद्धा तुमचे केस धुवू शकता. अशा पद्धतीने शॅम्पूऐवजी किचनमधले कोणते पदार्थ आपण केस धुण्यासाठी वापरू शकतो हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.